नमस्कार मंडळी, मी doctor Suryavanshi, Sadguru Astro and Vastu मार्गदर्शन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे. आपण बघत आहोत पाप आणि पुण्य कसं काम करतं. काही ठळक उदाहरणं आपण मागच्या एक दोन तीन व्हिडिओमध्ये बघितले. आपण यातलाच पुढचा पार्ट म्हणजे पुण्य कसं काम करतं, केव्हा काम करतं, कुणाच्या बाबतीत काम करतं आणि कसं काम करतं आणि ते कसं कमवायचं, त्याच्याबद्दल आपण आज थोडंसं बोलूया. म्हणजे एखाद्याची प एखादा विद्यार्थी जर आपण परीक्षेला चालला असेल तर आपण त्याला सगळेजण शुभेच्छा देतो, आईवडील शुभेच्छा देतात, त्यांचे गुरुजी त्यांना शुभेच्छा देतात, त्यांचे मित्र त्यांना शुभेच्छा देतात. आपण व्हॉट्सअपवरती मेसेज करतो की चांगला पेपर लिही, चांगले मार्क मिळव, क्लासमध्ये फर्स्ट ये वगैरे वगैरे. आपण ज्या हार्दिक अगदी मनापासून शुभेच्छा देतो, चांगली गोष्ट आहे, त्यात वाईट असं काहीच नाही आहे. पण कधीतरी आपण हा असा विचार केला आहे का की आपल्या या शुभेच्छामुळं, आता या शुभेच्छा किंवा आशीर्वाद हे थोड्याफार फरकानं सारखंच आहे. तर तुम्ही सगळेजण बेस्ट लक देता त्या विद्यार्थ्याला, तो विद्यार्थी जातो, पेपर लिहितो, रिझल्ट ज्यावेळेला लागतो त्यावेळेला जर त्यानं चांगले गुण मिळवले असेल तरी पण आपण कधी विचार करत नाहीत की त्याला चांगले गुण कसे मिळाले किंवा त्याला कमी मार्क्स मिळाले, म्हणजे समजा एक पस्तीस टक्के मार्क मिळाले आणि त्याला अपेक्षा होती सत्तर ऐंशी टक्के मिळण्याची, तर त्याला कमी मार्क का मिळाले याचाही आपण विचार करत नाही. फक्त त्याला जे मार्क्स मिळालेत, जी गुणवत्ता त्याला मिळाली आहे, जी ग्रेड त्याला मिळालेली आहे तेवढंच फक्त फोकस करतो. कधीतरी आपण हा विचार करतो का बघा, अरे माझ्या शुभेच्छामुळं तो चांगल्या मार्कानं रँकमध्ये आला, पास आउट झाला. कुणाच विचार करत नाही. याचं कारण काय? आपल्याला माहिती आहे की आपण दिलेल्या त्या शुभेच्छा अगदी वरवरच्या फक्त या जिभेमधून फक्त तोंडामधून फक्त आपण बाहेर फेकलेल्या आहेत किंवा व्हॉट्सअपवरती टाईप करून फक्त पाठवलेल्या आहेत. हे आतून जे यायला पाहिजे आलंच नाही आहे.
बरोबर. तसंच त्या विद्यार्थ्याला जर समजा तो पस्तीस टक्केनं पास झाला असेल किंवा एखादा विद्यार्थी फेल झाला असेल, तर तुम्ही तिथं असं म्हणू शकता का बघा, अरे मी दिलेला आशीर्वाद होता, मी दिलेल्या शुभेच्छा होत्या, त्या फेल गेल्या वाटतं, तो मुलगा, तो माझा मित्र नापास झाला, तो फेल झाला. मग कुठं गेल्या तुमच्या शुभेच्छा? का तुमचा आशीर्वाद फेल झाला? आपण याचा कधीच विचार करत नाहीये. आणि प्रत्येक ठिकाणी हे असंच होतं, प्रत्येक ठिकाणी असंच होतं. आता त्याच विद्यार्थ्याला तुम्ही दिलेला आशीर्वाद आणि त्याच्या आईवडिलांनी दिलेला आशीर्वाद काहीतरी फरक आहे का नाही हो? हां, नक्कीच आहे. तुम्हालाही ते कळलं बरोबर. अहो, त्याचे आईवडील त्याला जो आशीर्वाद देतील, त्याला जे शुभेच्छा देतील, या नक्कीच तुमच्यापेक्षा हाय फ्रिक्वेन्सीच्या असणार आहेत. मग तुम्ही काही जाणीवपूर्वक त्यांना कमी फ्रिक्वेन्सीची शुभेच्छा दिल्या का? नाही. आपण दिल्याच शुभेच्छा, पण त्या बाय हार्ट नाही गेलेल्या. आणि आईवडिलांच्या ज्या गेल्या त्या बाय हार्ट गेल्या. किंवा त्या विद्यार्थ्याचे जेवढी एखादी व्यक्ती ज्याच्यावर, त्या विद्यार्थ्यावरती ज्यांची ज्यांचं प्रचंड प्रेम आहे, त्यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद तिथं बाहेर पडले, तुमचे त्या मानाने कमी पडले. आणि त्या विद्यार्थ्याचे जे काही शत्रू होते पण ते बोलून दाखवू शकत नव्हते, त्यांनी शुभेच्छा दिल्याच ना. तिथं काय केलं, मुखातून शुभेच्छा दिल्या आणि अंतःकरणातून बॅड लक म्हणून सांगितलं, जे दिसत नाहीये पण काम करतं. त्या ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सीज आहेत. त्याच्याकडे काय लक्ष द्यायचं आहे म्हणून फक्त शुभेच्छा द्यायच्या म्हणून दिलेलं हे निगेटिव्हच काम करणार आहे. थोडासा शत्रू मध्यम प्रकारचा असेल तर तो म्हणतो की हो काय पण ना पास होतोय, हा फेलच होणार आहे आणि तेच झालेलं बरं होईल, असं म्हणून ते काही निगेटिव्ह व्हायब्रेशन्स पाठवतात. आणि जे कट्टर शत्रू आहेत, ज्यांना माहिती आहे ह्याची परीक्षा आहे, ह्याचा अभ्यास नाही व्हायला पाहिजे, हा नापास व्हायला पाहिजे, ह्याचं नाक खाली व्हायला पाहिजे, ह्या अपेक्षेनं काही लोक देतात, पाठवतात. ते ते हाय फ्रिक्वेन्सी देखील काम करते. मग आता इथं आईवडिलांनी दिलेली पॉझिटिव्ह लहरी आणि त्याच्या शत्रूने दिलेल्या निगेटिव्ह लहरी प्लस त्या मुलाची स्वतःची असलेली एक ऊर्जा, ती पॉझिटिव्ह असेल किंवा निगेटिव्ह असेल, याचं संतुलन साधल्यानंतर जे तिथं आउटपुट मिळतो तो खूप महत्त्वाचा आहे. एखाद्याला पेपर अवघड जाऊन सुद्धा मार्क चांगले मिळतात आणि एखाद्याला पेपर चांगले जाऊन सुद्धा मार्क कमी पडतात, असंही होतं बऱ्याच वेळेला. इथं काय काम केलं, कसं काम केलं, थोडंसं बघा तुम्ही. तुमच्या शुभेच्छा किंवा तुमच्या शुभाशीर्वाद तिथं का नाही नीट काम केलं, करायला पाहिजे. जे त्या मुलाचे हितचिंतक आहेत ते नक्कीच त्यांनी मनापासून दिलं असेल किंवा देणारच. आईवडिलांनी काय, कुठलेही आईवडील, कुठल्याही विद्यार्थ्याचे आईवडील त्या मुलाला चांगलेच आशीर्वाद देणार आहेत, ते वाईट देऊ शकत नाही आहेत. मग तरी पण त्या मुलाला जो चांगल्या ऐंशी नव्वद पंच्याण्णव टक्के मार्काने जो पास व्हायला पाहिजे तो तिथं कधी कधी फेल झाला किंवा पस्तीस चाळीसनं पास झाला, याला काय अर्थ आहे? मग ही एनर्जी कशी काम करते? हे मी एक तुम्हाला प्रातिनिधिक स्वरूपात तुम्हाला दिलेलं एक उदाहरण आहे. हे उदाहरण प्रत्येक ठिकाणी लागू पडतं, अगदी प्रत्येक ठिकाणी. अगदी साधं तुम्हाला दुसरं एखादं उदाहरण पॅरलल सांगायचं म्हटलं तर वाढदिवसाचं तुम्ही उदाहरण घ्या. किती लोक वाढदिवसा दिवशी अगदी बाय हार्ट शुभेच्छा देतात, तुम जिओ हजारो साल. वा, फक्त मुखातून जातं, अंतःकरणातून जातं. उद्या हा टपकला तर बरंच होईल. आतून गेलेलंच काम करतं, इथून गेलेलं चांगलं असो किंवा वाईट असो काहीच काम करत नाही. भावना महत्त्वाच्या आहेत. भाव, आपण परमेश्वराच्या ठिकाणी सुद्धा म्हणतो भाव खूप महत्त्वाचा आहे, कृती महत्त्वाची नाही आहे. एखादं स्तोत्र म्हणतो, एखादं मंत्र म्हणतो आपण, पण भाव जर नीट नसेल तर ते स्तोत्र मंत्र फेल होतं, काहीच उपयोग नाही आहे. म्हणजे हे फार महत्त्वाचं आहे. बघ बघा तुम्ही चेक करून बघा किती लोक तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी किंवा तुम्हीच कुणाच्या तरी वाढदिवसाच्या दिवशी जर कुठं गेलात शुभेच्छा द्यायला, किती मनापासून आपण देतो किंवा किती मनापासून कोण आपणाला देतं, सगळं कळतं, करण्याला बरोबर कळतं. व्हॉट्सअपवर जर ढीगभर मेसेज येऊन बसतात शुभेच्छांचा, तुम जीवो हजारो साल.
मंडळी, ह्या आशीर्वादामुळं किंवा या शापामुळं काही लोक आजारी पडतात, तर काही लोक आजारातून पटकन उठतात. त्या व्हायब्रेशन्स आहेत. एखाद्याच्या लग्नाच्या वेळेला बघा, एखाद्याला सुंदर बायको जर मिळाली तर किती लोक खरोखर त्याचं कौतुक करतात की या काळ्याला एवढी कुठली गोरी बायको मिळाली, कुठनं पुण्य पदरात पडलं तो कोणास ठाऊक, कुठली पोरगी फसली याच्या जाळ्यात कोणास ठाऊक, असे नको नको ते टोमणे त्याला मनातल्या मनात का असेल आपण आपण देतो, हे चुकीचं आहे. कारण प्रत्येकाला पती किंवा पत्नी आपल्या प्रारब्धानुसारच मिळत असते. स्वतःची कर्तबगारी तिथे काही नाही आहे. कर्तबगारी कुठं? मागच्या वेळेला त्यांनी नक्कीच काहीतरी पत्नीसाठी चांगलं कर्म केले म्हणून त्याला चांगली बायको मिळाली किंवा चांगला नवरा मिळाला. आणि एखाद्याला चांगला वाईट पती किंवा वाईट पत्नी मिळाली असेल तर तेही दुसऱ्याचं कर्म नाही आहे, तुमचंच कर्म आहे. तुम्हीच ते बीज मागच्या वेळेला पेरलेलं होतं. नवरा दारुडा आहे, बायको भांडखोर आहे, नवऱ्याला नको नको ती व्यसनं आहेत, बायको नको नको तेवढे खर्च करते, नवरा खूप चांगला आहे, बायको अगदी पतिव्रत आहे. हे चांगलं असणं वाईट असणं हे सर्वस्वी तुमच्याच तुम्हीच केलेल्या कर्मावर, तुमच्या प्रारब्धावरती अवलंबून आहे. आणि आपण सगळेजण फक्त कल्पना करतो की नाही, मला चांगला लाईफ पार्टनर मिळाला पाहिजे, तो निर्व्यसनी असला पाहिजे, तो सुंदर असला पाहिजे, तो प्रामाणिक असला पाहिजे. हे सगळं असण्यासाठी तुम्ही कितपत या गोष्टी फॉलो करता, तुम्ही कितपत प्रामाणिक आहात हे बघितलं पाहिजे. आणि प्रत्येकाला एक वाटतं की माझ्या एवढा पुण्यवान कोण नाही आहे, मी आयुष्यात कधी चुकलोच नाही आहे, कुठंच चुकत नाही आहे. याच लोकांना माझी एक प्रामाणिक विनंती आहे की स्वतःला विचारून बघा की खरोखर आपण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पावलो पावली आपण प्रामाणिक वागतो का, आपण सत्यानं वागतो का, आपण अन्याय कुणावरती करत तर नाही ना? कधीतरी चेक करून बघा. मी काही लोकांना विचारलं ह्याच्या बाबतीत, लोकांचं उत्तर काय आलं माहिती आहे? काय राव बोलताय, कलियुग आहे, खरं बोलून कुठं चालतंय काय, कामं होत नाहीत. होय ना, कलियुग आहे, तुम्हाला फसवल्याशिवाय, खोटं बोलल्याशिवाय जर तुमचं पान हलत नाही, तुम्हाला चार पैसे मिळत नाहीत, तुमचा नफा होत नाही, तुमचा बँक बॅलन्स वाढत नाही आहे, तुमची बऱ्याच भ्रष्टाचार केल्याशिवाय, लाच दिल्याशिवाय तुमची कामं होत नाहीत, हे जर तुम्ही पुण्यकर्मामध्ये पकडत असाल तर मग तुम्हाला लाईफ पार्टनर कसा मिळेल तुम्हीच बघा विचार करून.
थोडंसं कटू आहे पण आहे हे, कारण नियती किंवा ईश्वरीय शक्ती नाही तुमच्यावरती हे करू शकत असं. मी मागच्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये सांगितलंय की सलग जर तुम्ही बारा वर्ष जर तुम्ही सत्यवादी म्हणजेच प्रामाणिकपणानं आणि सत्यच बोलत राहिलात ना, तर बारा वर्षानंतर त्या परमेश्वराला नाईलाजानं का असेना तुम्ही जे जे बोलाल ते सत्यच होतं. हे सत्य हे आपण आपल्या मनाला घातलेली ता थोडीशी समजूत आहे, आपण मनाला केलेली एक प्रकारची फसवणूकच आहे. हे एवढं एवढंसं चालतंय की त्याला काय होतंय, कुणी सांगितलं चालतंय. मागे मी उपवासाच्या वेळेला पण सांगितलं, उपास एन बी एम म्हणजे नील बाय माउथ, तोंडातून काहीही खायचं नाहीये, त्याला उपास म्हणतात. आणि तो आरोग्यासाठी आणि अध्यात्मासाठी देखील चांगला आहे. आपण नाही तसं करत. एखाद्यानं छानपैकी चांगली वास्तू बांधली, एखादा बंगला बांधला, मस्तपैकी अगदी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे, तिथं पूजा वगैरे केलेली आहे, त्याने आपल्याला निमंत्रण दिलेलं आहे. ज्याला निमंत्रण पडतं हातामध्ये तिथूनच आपण निगेटिव्ह थॉट्स आपले चालू होतात. कुठनं एवढा पैसा आणला कुणास ठाऊक, काहीतरी दोन नंबरचा केला असणार आहे, ह्या वास्तूत काही चांगलं आहे काय, दक्षिणमुखी वास्तू आहे, हे कसली लागते, याचं मुख्य प्रवेशद्वारच बरोबर नाही आहे, इथं टॉयलेटच चुकीच्या ठिकाणी आहे, देवघरच चुकीच्या ठिकाणी आहे, किचन चुकी चुकीच्या ठिकाणी आहे. अरे तुम्हाला चुका काढायला नाही बोलवले त्यांनी, त्यांच्या झालेल्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी बोलवलेलं आहे. आम्ही वास्तुतज्ञ असूनसुद्धा आम्हाला कधीही इन्व्हिटेशन आलं तर आम्ही त्यावेळेला फक्त पॉझिटिव्हच गोष्टी करतो, त्याचं कौतुकच करतो, तिथं आम्ही कधीही त्याला निगेटिव्ह एकही गोष्ट सांगत नाही आहे. जरी ते चुकीच्या ठिकाणी वास्तू असल्या तरीसुद्धा त्याच्या आनंदावरती नका विरजण घालू, कारण ते विरजण घालणं म्हणजेच पाप आहे. आणि मग अशा व्हायब्रेशन जर तुम्ही त्या वास्तूमध्ये सोडून आलात तर तिथं वास्तुशांतीला आपण मग गेलेलो आहे, तिथं नमस्कार केला पाहिजे, तिथं आनंदानं भोजन केलं पाहिजे. आपण ते न करता आपण त्याची मापं काढत बसतो, हे किती चुकीचं आहे नाही का? मग ही कर्मच आहेत, मनातून केलेली कर्म, वाचेतून केलेली कर्म आणि हाताने केलेली कर्म ही कर्मच आहेत, ही तुम्हाला फेडावीच लागतात. नो एक्सक्यूज नाही.
बर्थडे झाला, परीक्षा झाली, एखाद्याला अपत्य होत नसेल तर आपण त्या व्यक्तीकडे बघतानाच इतक्या निगेटिव्ह ह्यानं बघतो. अहो काय त्यांनी पाप केलंय का? हां हां त्यांनी केले पाप, मागच्या जन्मी केले, पण तुम्ही का पाप करताय नवीन परत? त्यांना नावं ठेवून, त्यांना बोलून नका ना त्यांना हिनवू. त्यांना सांगा काहीतरी उपाय सांगा, काहीतरी एखादी भक्ती सांगा, एखादं स्तोत्र सांगा, एखादा मंत्र सांगा, काहीतरी उपाय सांगा की जेणेकरून त्यांना अपत्य होईल. हे पुण्याचं काम आहे. त्यांना हिनवणं हे पुण्याचं काम नाही आहे. एखादा सावळा असेल, एखादा नकटा असेल, एखादा गिड्डा असेल, एखादा उंच असेल, त्याच्या वर्णनावरती तुम्ही त्याला हिनवू नका. हिनवणं सुद्धा एक प्रकारचं पापच आहे. असू दे, गरज नाही आहे. हे बघा, आपलं वर्तन, आपली सच्चाई, आपला प्रामाणिकपणा, आपला इमानदारीपणा हे तुम्हाला वाचासिद्धीला कारणीभूत असलेल्या गोष्टी आहेत. आपलं वर्तन जे आहे ना, हे वर्तन खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही प्रामाणिक असाल, जर तुम्ही शहाणे असाल, जर तुम्ही हुशार असाल, जर तुम्ही समजूतदार असाल, जर तुम्ही प्रत्येक गोष्ट अगदी इमानदारीनं करत असाल, फक्त तो परमेश्वर माझ्याकडं चोवीस गुणिले सात बघतोय, त्यामुळे मी एकही वाईट कर्म करणार नाही आहे, एवढंच नव्हे तर एकही वाईट मनात विचार आणणार नाही आहे. अशी अवस्था तुम्ही ज्या वेळेला हळूहळू हळू डेव्हलप करत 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 एका विशिष्ट स्टेपला गेलात की तुम्ही बोललेला प्रत्येक शब्द खरा होईल. आणि ती ताकद पूर्वीच्या लोकांच्याकडे होती, आत्ता लोकांच्याकडे नाही आहे. आताचे लोक म्हणतायत कलियुगात राव वावरताय राव, तुम्हाला खोटं बोलायलाच पाहिजे, फसवलंच पाहिजे, धान्यात भेसळ केलीच पाहिजे, दुधात पाणी मिक्स केलंच पाहिजे, खोटं पनीर विकलंच पाहिजे, फूडमध्ये नको नको ते कलर्स घातलेच पाहिजेत, इतना तो चलता है भाई. वाह, पळवाटा शोधता बाकी बरोबर. कुठं कोणी सांगितलं हे चालतंय म्हणून? कुठंच नाही आहे. आता पक्ष पंधरवडा चालला आहे, पितृपक्ष चालू आहे, अजून एक आठवडाभर आहे. गरुड पुराण नक्कीच वाचा किंवा नक्कीच ऐका. काय केलं तर काय फळ मिळतंय. आणि हे पुराण वगैरे म्हणा किंवा स्तोत्र वगैरे मंत्र म्हणा, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी नका करू. ज्या वेळेला केव्हा फ्युचरमध्ये तुम्हाला विश्वास येईल, वाटेल, तुम्ही त्यावेळेला ते वाचा.
पण आपल्या ऋषीमुनींनी म्हणजेच हे आपल्या व्यासांनी वगैरे हे जे काही तयार केलेले रामायण असू दे, महाभारत असू दे किंवा हे गरुड पुराण असू दे किंवा हे अठरा पुराणं जे आहेत ना, हे ज्यांनी तयार केली, ज्यांनी लिहून काढली, विष्णू भगवान विष्णूंनी गरुडाला सगळं दिलेलं ज्ञान आहे. आणि आपण हिंदू धर्मामध्ये असूनसुद्धा आपण त्या महान ऋषींना नावं ठेवतो, त्या गरुडांना नावं ठेवतो, त्या विष्णूंना नावं ठेवतो. कशाला आपण हिंदू म्हणून घेण्याच्या पात्रतेचीच आपण नाही येतो असं वाटतं. मग आपण तेवढे मोठे नाही येतो की त्या एखाद्या पुराणाला हे खोटं आहे किंवा हे नाटक आहे असं म्हणणं चुकीचं आहे. नका म्हणू. पाप पुण्य ज्योतिषशास्त्र हे कुठले तुमचं आमचं नाही आहे. हे हजारो लाखो वर्षापूर्वी आपल्या ऋषीमुनींनी आपल्यासाठीच तयार केलेलं आहे आणि आपण त्यांनाच लात मारून रिकामं होतो, एका दणक्यात म्हणून रिकामं होतो. हे हे सगळं होतं नाही. वा, कधीतरी स्टडी करा पहिल्यांदा, स्टडी करा पहिल्यांदा, वाचा, अनुभवा, बघा, सगळं चेक करा आणि मग ठरवा की हे खोटं आहे की खरं आहे. आणि जर ते खोटं असेल तर मग खरं काय तुम्ही तर शोधून काढा ना. काय खरं तुम्ही दाखवा करून. नका मंडळी, असं नका करू. तुम्हाला नसेल विश्वास तर सोडून द्या, पण ते खोटं आहे म्हणून तुम्ही शिक्का मारायला तुमची ऑथॉरिटी तेवढी नाही आहे. नका तसं, प्लीज नका तसं करू. कुठेतरी विश्वास ठेवा. ऐका तुम्ही, महाभारतामधल्या पितामह भीष्माने ज्या वेळेला द्रौपदीला अखंड सौभाग्यवती हा आशीर्वाद दिला होता, तोच उपयोगी पडला, कारण तेवढी ताकद त्या आशीर्वादात होती. पूर्वीच्या ऋषीमुनींच्या वेळेला एक एखादी एखादी अपत्य नसलेली स्त्री एखाद्या ऋषीमुनींच्याकडे गेली आणि जर त्या ऋषीमुनींनी जर तिला तथास्तु जा तुला मुलगा होईल म्हणून सांगितलं, मंडळी मुलगा होत होता. ही ताकद ते आशीर्वादामध्ये होते. मी मागच्या वेळेला कुठेतरी तुम्हाला सांगितलेलं होतं की गौतम ऋषींनी अहिल्याला शाप दिला, पाणी फक्त घेतलं, मंत्र म्हटला आणखी तिच्यावरती शिंपडलं, दगड होऊन बसले. काय ताकद असेल बघा तुम्ही. तेवढी राहू दे, त्याच्यातली काही अंशी ताकद जरी आपल्याकडे मिळाली तरी आपण पुष्कळ आहे, धन्य झालो म्हणायचं. मग त्यांनी दिलेले शाप असू दे, त्यांनी दिलेले आशीर्वाद असू देत, ते जसे काम करतात तर मग आपल्या शुभेच्छाने आपले आशीर्वाद कसे काम करतील हो? हं? नाही.
ज्या वेळेला महान संकट येतं, जे संकट कुठल्याही माणसाकडून कधीच ते रिमूव्ह होऊ शकत नाही, दूर होऊ शकत नाही, ज्या वेळेला तुम्हाला खात्री पटते त्याच वेळेला तुम्ही मग देवाच्या दारात जाता, तिथे घंटा वाजवता, त्याच्यापुढं हात जोडून माफी मागता, डोळ्यातनं अश्रू काढता आणि मग तो तुमच्या आतमधला जो भाव जागृत होतो की देवा वाटेल ते कर, तुझ्या तू म्हणशील ते मी करायला तयार आहे, पण एवढे एवढे ह्या गोष्टी होऊ देत, हा पेशंट बरा होऊ दे, मी परीक्षेमध्ये पास होऊ दे, माझं लग्न होऊ दे, माझी वास्तू होऊ दे, माझे आजार बरे होऊ दे. ही जो करुणेचा टोन जो आहे की नाही, ही आतून येणारी भावना आहे, ती तुम्हाला प्रत्येक क्षणी यायला पाहिजे. त्यावेळेला तुमचा आशीर्वाद असू दे किंवा तुमची दिलेला शाप असू दे, तो काम तोपर्यंत काम करत नाही. म्हणून मंडळी, ह्या ठिकाणी मी तुम्हाला एक फार महत्त्वाचं वाक्य सांगणार आहे आणि ते म्हणजे एखाद्या साधू संत संन्याशी सज्जन व्यक्ती, आता साधू संत संन्याशी वगैरे हे थोडंसं आउटडेटेड झाले, आता हे तशी लोकं आपल्याकडे तशी फारशी नाही आहेत, पण एखादी सज्जन व्यक्ती जी तुमच्या माहितीची आहे की ती खूप प्रामाणिक आहे, खूप सरळमार्गी आहे, खूप आध्यात्मिक आहे, तिच्याकडं कुठली ना कुठली तरी ईश्वरीय शक्ती आहे आणि जी सात्विक वृत्तीची आहे, अशा व्यक्तीचा एक वेळ तुम्हाला आशीर्वाद नाही मिळाला तरी चालेल, पण अशा व्यक्तीचा कधीही शाप मात्र घेऊ नका. नाही त्याचं कल्याण तुम्हाला करता आलं हरकत नाही, पण त्या व्यक्तीच्या बाबतीत तुम्ही कोणतंही चुकीचं कर्म करू नका, कारण अशी व्यक्ती ज्याला तुम्हाला अंतःकरणापासून एखादा दिलेला शाप असतो की नाही, तो शंभर टक्के काम करतो. कदाचित लगेच करेल, कदाचित चार दिवसांनी करेल, कदाचित वर्षभरात करेल, कदाचित दहा वर्षात करेल. प्लीज तुम्हाला जे करायचं ते इतर ठिकाणी तुम्ही करू शकता, पण कुठल्याही सज्जन व्यक्तीला नका त्रास देऊ, कारण तो कुणाचेही सहजासहजी नुकसान करत नाही. पण जर तो तुटला, आतून तुटला, तो कुणाच्या बापाला ऐकणार नाही, लक्षात ठेवा. कारण अशा संत साधू संन्याशी लोकांना देवसुद्धा घाबरतात. इतिहास साक्षी आहे. काही ग्रंथामध्ये उदाहरणं आहेत. ब्रह्मा विष्णू महेश हे तिन्ही देवतासुद्धा अशा चांगलंच वजन असलेल्या ऋषीमुनींना सुद्धा घाबरतात. एवढी प्रचंड ताकद त्याच्यामध्ये असते. त्यामुळं त्यांच्या नादाला शक्यतो लागू नका. जेवढं होता होईल तेवढी त्यांची सेवा करा. त्यांच्याकडून अजून काही गोष्टी मार्गदर्शन पाहिजे असेल ते घ्या, त्यांनी सांगितलेल्या मार्गाने चाला, पण कृपया असं करू नका.
तर तुम्हाला जर वाटत असेल की मी म्हटलेलं प्रत्येक गोष्ट चांगली व्हावी, खरी व्हावी, तर त्यासाठीचे जे रूल आहेत मी तुम्हाला सांगितलेत मगाशी की प्रामाणिकपणा, सत्यवादी आचरण चांगलं, शुद्ध आचरण पाहिजे, सात्विक भाव पाहिजे, अन्न चांगलं पाहिजे, भ्रष्टाचार एकही रुपयाचा करायचा नाही आहे, चांगलं बोललं पाहिजे, आनंदी राहिलं पाहिजे, फ्रेश राहिलं पाहिजे, भगवंताची भक्ती केली पाहिजे, पापकर्म तन मन किंवा आपल्या कुठल्याच मार्गाने आपण पापकर्म नाही केलं पाहिजे. एवढं केलं ना तर तुमच्या शब्दाला धार येते, सरस्वती माता तुमच्या जिभेवरती वसू शकते आणि जे तुम्ही बोलाल ते खरं होऊ शकतं. आता इथं थांबूया, पुढच्या वेळेला पुढचा विषय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हे चॅनल माझं एकट्याचं नाही आहे, आपल्या सर्वांचं आहे. ओके, धन्यवाद आणि सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.